Lok Sabha निवडणुकीसाठी आज मतमोजणी प्रक्रिया पार पडली असून यात maharashtraत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सर्वांचं लक्ष लागलेल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे उमेदवार nilesh lanke हे विजयी झालेत. 29,314 मतांनी nilesh lanke हे विजयी झालेत. मतमोजणी प्रक्रियेत सातव्या फेरीपासून आघाडीवर असलेले nilesh lanke हे शेवटच्या फेरीपर्यंत आघाडीवरच होते. नगर दक्षिण मतदारसंघात महायुतीचे भाजपचे उमेदवार सुजय vikhe यांचा उमेदवार nilesh lanke यांनी पराभव केलाय. भाजपचे सुजय vikhe हे मतमोजणी दरम्यान सुरुवातीपासून सातव्या फेरीपर्यंत आघाडीवर होते. मात्र त्यांचं लीड मोडत सातव्या फेरीपासून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे nilesh lanke यांनी लीड मिळवलं आणि ते शेवटपर्यंत कायम ठेवलंय. तर nilesh lanke यांच्या गळ्यात विजयाची माळ पडल्याने हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. तर maharashtraत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या नगर दक्षिण मतदारसंघात खासदार कोण होणार या प्रश्नाला आता पूर्णविराम मिळालाय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात कोण निवडून येणार, या संघातून दिल्लीत कोण जाणार याची सर्वांनाच आतुरता लागली होती. लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निकालाकडे सर्वांचेच डोळे लागले होते. सुजय vikhe पाटील यांना उमेदवार nilesh lanke हे भारी ठरलेत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून nilesh lanke विजयी होताच कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं, आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळतंय. nilesh lanke विजयी होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत फटाके फोडत आनंद उत्सव साजरा केलाय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.